ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाणेर पोलिसांनी ज्युपिटर हॉस्पिटलच्या समोर एका सोसायटीजवळ दोघांना अटक करून त्यांच्या ताब्यामधनं 3 किलो 400 ग्रॅम गांजा जप्त केलाय. अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला गती देत बाणेर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. रवी विजय वर्मा आणि कौशलेंद्र नथुप्रसाद वर्मा अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. हे दोघे मूळचे उत्तर प्रदेश येथील चित्रकूट जिल्ह्यामधील आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार हे दोघे जण एका सोसायटीच्या जवळ गांजा विक्रीसाठी आल्याची माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी छापा टाकण्यात आला. तपासामध्ये त्यांच्या ताब्यामधनं गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी बाणेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त सोमय मुंडे, सहाय्यक आयुक्त विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांच्या पथकानं केली आहे. तपास पथकामध्ये पोलीस निरीक्षक अलका सरक, सहाय्यक निरीक्षक नंदकुमार कदम, अनिल माने, पोलीस उपनिरीक्षक संदेश माने, शैला पाथरे आदींचा समावेश होता. अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.